कणकवलीत विद्यामंदिर हायस्कूल कणकवली इथं भरवलेल्या विज्ञान प्रदर्शनास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यात मुलांची कल्पकता देखील अफलातून होती. पाहूयात.
I have seen today as we were driving around in the neighborhood, and what I see is that these children, these students, they have made projects that can directly be applied by the people who are living here. So how to supply for energy, how to treat the animals, and how to use everything what is normally seen as waste. They use it again to produce the energy. So I really think that these students try to apply the science knowledge to improve the way the people can live in this neighborhood. Yes, I like the projects very much because the projects are, you can use them directly. So it is immediately clear what you are doing and wherefore you can use it. So these are relatively simple concepts who can be applied more or less immediately without very advanced equipment and without that it costs a lot of money. So I really think the students apply their science knowledge in such a way that it is more or less easy, applicable in their own lives.
हे प्रोजेक्ट चांगले आहेत. ह्याच्यात अजून अधिक ॲडव्हान्स करू शकतात. म्हणजे ह्याच्यात जर मेजरमेंट असतो ते जर लावलं प्रोजेक्टमध्ये. आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो. तो एक प्रोजेक्ट आहे, तिथे त्याच्यातून पॉवर येतो आणि तिथे LED ठेवली आहे की LED आपण ग्लो करू शकतो. पण LEDच्या आधी आज त्याच्या ऑल्टरनेटिव्हला जर त्याच्या करंट आणि व्होल्टेज मेजरमेंट दाखवलं तर स्टुडंटला हे समजेल की आपल्याला हे एवढा मटेरियलमध्ये किती पॉवर येतो आणि आपला जे कन्झम्पशन आहे तो किती आहे, तर तो आपण हे मटेरियल घराच्या वापरूसाठी वापरू शकतो की नाही, आणि त्यांना हे समजेल की करायचं असेल तर किती कॉस्ट येणार. तर त्याच्यात फक्त सायन्स प्रिन्सिपल नाही, त्याचं फायनान्शियल इम्प्लिकेशन कसं असतो, त्याचा वापर करू शकतो की नाही करू शकतो ते त्यांना समजेल, आणि करू शकतो तर इम्प्रूव्हमेंट कसं करू शकतो ते पण त्यांना समजेल. मग त्याच्यासाठी थोडा नेक्स्ट स्टेप करायचा आहे की मेजरमेंट जर आणलं प्रोजेक्टमध्ये तर त्यांना जास्त समजेल आणि दुसऱ्यांनाही समजेल, बरोबर समजू शकतील. मी तुम्हाला एक उदाहरण देतो की पूर्वी एक प्रोजेक्ट असायचा की एक केडी ठेवली तर तिथे तुम्ही त्याच्यातून पॉवर येतो, पण केडी ठेवली तर किती चालेल? आता एक आपला घड्याळ एक दिवस चालेल आणि 5 रुपयाचा केडी ठेवली आणि एक दिवस जर घड्याळ चालणार तर त्याचा काही फायदा नाही ना, कारण 25 रुपयात तुम्हाला बॅटरी मिळते तो 6 महिन्याचा. मग तुम्ही कसं कम्पेअर करणार? तो यूज होऊ शकत की नाही? तो आपण तो सुद्धा स्टुडंटला शिकवू शकतो आणि दुसऱ्या मुलांना पण तो शिकवू शकतो. 3 वर्षाआधी आम्ही जे मी आता जे विषय मांडत होता मेजरमेंटचा, त्यासाठी आम्ही एक एक्झाम सुरू केली होती मुंबईमध्ये. त्याचं नाव आहे सर्टिफिकेट ऑफ एक्सपेरिमेंटल स्किल्स. हे काय आहे, आम्ही जे मुलं आहे ज्यांना एक्सपेरिमेंटमध्ये इंटरेस्ट आहे त्यांची आम्ही एक्सपेरिमेंटची परीक्षा घेतो, थिअरीची परीक्षा नाही. त्याच्यात काही लिहायचं नाही, एक्सपेरिमेंट करून दाखवायचं आणि ज्यांच्याकडे तो स्किल आहे त्यांना आम्ही सर्टिफिकेट देतो. ह्याचा उद्देश हे आहे की हे जे वातावरण आहे एक्सपेरिमेंट करायचा, जे आता शाळेमध्ये एवढा सिरियसली नाही घेतात, कारण प्रोजेक्ट आहे पण एक्झाम असं नाही किती मार्क्स त्याला किती स्किल आहे ना. तो हा जो प्रोग्राम आहे तो मुलांच्या एक्सपेरिमेंटल स्किल टेस्ट करणार. आता हा एक्झाम मुंबईच्या नंतर तो नागपूर, भोपाल, नागपूर, गोवा, धरमपूर इथे सुरू झाला आहे. ह्या महिन्यात जयपूरमध्ये सुरू होणार आणि आमची इनिशियल ट्रेनिंग जे आहे इथे नेहरू सायन्स सेंटरला होती नोव्हेंबर 1 आणि 2ला. आणि इथे आम्हाला आमच्या आशा आहे की इथे जानेवारीमध्ये ते एक्झाम आम्ही सुरू करणार आणि इथून तो सोलापूर, नवी मुंबई, बारामती, चंदीगड हे सगळे सेंटर पण आम्ही चालू करणार आहे. आणि आमचा उद्देश आहे की हे जे विचारधारा आहे मेजरमेंटची तो कशी देशात ते प्रसार करायची.
सावंत फाउंडेशन नेहमीच सायन्स आणि सिंधुदुर्गातल्या टॅलेंटेड विद्यार्थ्यांना शोधून त्यांना जास्तीत जास्त नॉलेज कसं मिळेल याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आता ही जे सरांनी जी सांगितली ते एक्झाम आम्ही चालू करतो आहे. जानेवारीमध्ये याचं पहिली परीक्षा सुरू होईल. 20 मुलं आम्ही पहिली निवडणार आहोत. त्या 20 मुलांना एक्सपेरिमेंट करायचं त्यांना शिकवणार आहोत आणि शिक्षक शिकवणार आहेत. त्यांचा 1-2 तासाची एक्झाम असेल. त्या एक्झाममध्ये जे कोण ते एक्झाम हे क्लिअर करतील त्यांना आम्ही सर्टिफिकेट देणार आहोत. अशी मुलं आम्ही सिंधुदुर्गात निर्माण करणार आहोत की सायंटिस्ट होतील किंवा पुढे जाऊन डॉक्टर्स होतील किंवा इंजिनियर्स होतील. त्यांना हे पुढच्या ज्या परीक्षा आहेत त्या सोप्या होण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे.
एक्झाम जे असेल त्याचं जे पूर्ण जे आयोजन असेल ते पूर्ण लोकल पातळीवर असेल, बाहेरून कोणी येणार नाही. आता इनिशियली आम्ही आले, थोडासा गायडन्स केला एक दोन वेळी आणि मग आम्ही निघून जाणार. ते सगळा प्रोग्राम इकडचेच टीचर करणार, इकडचेच लोकल लोक करणार, कारण मग त्यांचाही इन्व्हॉल्वमेंट त्याच्यात असायला पाहिजे. एखादा बाहेरून कोणी आला, एक्झाम गेला आणि परत गेले तर त्याच्यात तिथचं लोकल एरियाचा काय प्रोग्रेस होत नाही.
रेग्युलरिटी राहणार नाही.
मग हे एक्झामचं आर्किटेक्चर असं आहे की लोकल टीचर, लोकल स्कूल हे सगळ्यांचं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यात असायला.
आपण सावंत फाउंडेशनने याच्यासाठी आपले एक लोकल टीचर जे आहेत, शर्मिला केळुसकर म्हणून इथल्या विद्या मंदिर हायस्कूलचे आहेत, त्यांनाही हे आमचं एक सेशन अटेंड केलं आहे 2 दिवसाचं. त्यांना आता ते त्यांच्यामार्फत आम्ही इथल्या लोकल टीचर्सना ट्रेनिंग देणार आहोत आणि मग एक्झाम कंडक्ट करणार आहोत.